चे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मराठवाड्यातील एस टी महामंडळाच्या बऱ्याचशा पदाधिकाऱ्यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. ही लोक नोव्हेंबर दोन हजार एकवीसच्या नंतर सातत्यानं नऊ महिने चाललेल्या संपाच्या कालावधीमध्ये जनतेची सेवा सतत ठेवण्यासाठी, सातत्यानं ठेवण्यासाठी आपली वाहनं बसेस बाहेर काढून लोकांची सेवा करण्यासाठी काम केलेले आणि अशा लोकांना महाराष्ट्र शासनानं सन्माननीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला एस टी महामंडळामध्ये कायमस्वरूपी समाविष्ट करावं अशी यांची मागणी आहे. मला विश्वास आहे राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब ज्या पद्धतीने एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यासाठी घेतलेले निर्णय आहेत त्याच पद्धतीनं या सर्व लोकांचा प्रश्न मार्गी लावतील. या सर्वांना निश्चित स्वरूपानं एस टी महामंडळाच्या कामावर रुजू करून घेतील, कायम करून घेतील असा विश्वास मला. कारण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्र राज्याच्या एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी कालच्या पंधरा वीस दिवसाखाली पुकारलेला संप, त्या संपामध्ये केलेल्या मागण्या, त्याही मागण्यापेक्षा यांची मागणी साडेपाच हजार रुपये पगार वाढ व्हावा अशी होती, परंतु राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी साडेसहा हजार रुपये पगार वाढ करून त्यांना न्याय दिलेला आहे. आणि मला निश्चित खात्री आहे ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू म्हणजे मानून निर्णय घेतले जातात, असाच केंद्रबिंदूच्या ठिकाणी एस टी महामंडळातील या कंत्राटी कामगारांना सुद्धा जे प्रायव्हेट वाहनं चालवून जनतेची सेवा करत आहेत यांना राज्य मार्ग परिवहन महामंडळामध्ये एस टी खात्यामध्ये कायमस्वरूपी समाविष्ट करून घेतील असा विश्वास मला वाटतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना.